मी लहानपणी ना माझ्या आईसोबत मंदिरात जायचे आणि माझी आई तिथे भरपूर क्वेश्चन्स विचारायचे, प्रॉब्लेम सांगायचे आणि मग ते गुरुजी भरपूर रेमेडीज वगैरे सोल्युशन सगळे सांगायचे. माझी आई घरी येऊन ते करायची पण. आणि मग मनशांती की काय किंवा ते रेमेडीज खरंच वर्क व्हायचे वगैरे की काय, पण ते प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायचे. पण त्या वयात मला कळायचं नाही की ॲक्चुअलमध्ये ते काय होतंय सगळं. आत्ता जेव्हा तुम्ही सगळं सांगताय की रेमेडीज वगैरे ॲस्ट्रॉलॉजी सगळी समजते, तर मग आता कळतंय. पण ॲक्चुअलमध्ये ते वर्क कसं होतं?
काय असतं माहिती आहे का, काही आपला जन्म जो आहे ना इंटेन्शनली झालेला असतो, काही हेतू असतो, काही प्रारब्ध असतं. ते इंटेन्शन्स आणि ते हेतू आहेत ना, ते कंप्लीट करण्यासाठी काही रेमेडीज असतात, काही कार्य असतात. ते कार्य त्या जुन्या गुरूंना माहिती होते. आता त्यानुसार ते ते कार्य तुमच्या आईंना सांगत असतील आणि मग ते इंटेन्शनली जे कार्य केले जातात ज्याने तुमचं प्रारब्ध कमी होतं आणि ते जे पाप प्रारब्ध म्हणता येईल किंवा काहीतरी पेंडिंग कर्म आहेत ते म्हणता येईल, ते कमी जेव्हा होतात त्यावेळी तुमचा भाग्योदयाचा मार्ग हळूहळू मोकळा होतो, यशाचा मार्ग मोकळा होतो आणि तुमच्या आयुष्यामध्ये एक स्थित्यंतर जे आहेत चांगल्या प्रकारची ती येतात.
हं.
तेच ते गुरुजी सांगत असतील नक्कीच, कारण त्यांना ते हेतुपूर्वक जे प्रारब्ध कंप्लीट करायचं त्याविषयीची टेक्निक माहिती असणार आहे.
हं.
ते आम्ही आता पत्रिका सांगून योग्य पद्धतीने ते गाईड करू शकतो.
ओके.